मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेचा प्रोमो आपल्या समोर आलेला आहे. तर या प्रोमोमध्ये राहुलची एंगेजमेंट होताना दिसून येत आहे. तेवढ्यातच तिथे तिथे कलाही नैनाला घेऊन येते आणि एंगेजमेंट थांबवण्यासाठी सांगत असते आणि म्हणत असते, ही एंगेजमेंट होणार नाही. आणि सर्वच जण नैना आणि कलाकडे बघत असतात. तर राहुलच्या मात्र पायाखालची जमीनच सरकते नैनाला बघ. राहुल मात्र हे सर्व काही खोटं ठरवण्याचा प्रयत्न करत असतो. अद्वैत मात्र तसं होऊ देत नाही आणि कलाच्या बाजूने बोलत असतो. तर कला हे अद्वैतजवळ एक पेनड्राईव्ह देते. तर अद्वैत हा सर्वांसमोर ते पेनड्राईव्ह लावतो आणि सर्वच जण बघतात. तर त्याच्यामध्ये नैना ही राहुलसोबत एका लॉन्चमध्ये जाताना दिसून येत आहे. तर कलाही सांगत असते, लग्नाच्या वेळेस नैना दिदीला राहुलने पळवून नेलं. तर सरोजच्या मात्र पायाखालची जमीनच सरकते आणि सर्वच जण राहुलकडे बघतच राहतात आणि सर्व काही सत्य हे कला सर्वांसमोर सांगत असते आणि त्यामुळे राहुलमुळे नैना प्रेग्नेंट आहे हे सुद्धा सांगते. तर सर्वांच्याच पायाखालची जमीनच सरकते. तर राहुल मात्र खूपच घाबरतो. तर राहुलच्या समोर हे आप्पा येतात आणि आप्पा हे राहुलच्या खूप जोरात कानाखाली वाजवतात आणि राहुलला एकही शब्द बोलू देत नाही. तर असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.